नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून मिळणार हा आर्थिक लाभ. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे आणि ही बातमी आहे महागाई भत्ता वाढी संदर्भात. मार्च दोन हजार चोवीसमध्ये केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्याने वाढवला होता आणि यानुसार आता महागाई भत्ता पन्नास टक्के एवढा झालेला असून ही वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेली आहे. जानेवारी महिन्यापासूनच्या महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय हा मार्च महिन्यात घेतला जातो, तर जुलै महिन्यापासूनच्या महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा साधारणतः सप्टेंबर ते ऑक्टोबर दरम्यान घेतला जातो. यामुळे यंदाही सप्टेंबर महिन्यात जुलै दोन हजार चोवीसपासूनचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय होऊ शकतो असे बोलले जात आहे आणि यामध्ये आता तीन टक्क्यांनी वाढ होणार आहे असाही दावा केला जात आहे. अर्थातच कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्यांवर पोहोचणार आहे. ए I C P आयच्या जानेवारी ते जून या कालावधीच्या आकडेवारीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता यावेळी तीन टक्क्यांनी वाढणार असाही अंदाज व्यक्त केला जात आहे. याबाबतचा निर्णय हा पुढील महिन्यात म्हणजे सप्टेंबरमध्ये होणार आहे असेही बोलले जात आहे. सप्टेंबरमध्ये होणाऱ्या केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत याबाबतचा निर्णय होणार आहे आणि असे झाल्यास सप्टेंबर महिन्याच्या पगारासोबतच जो पगार ऑक्टोबर महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात येईल त्या पगारासोबतच जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम आणि महागाई भत्ता वाढीचा लाभ केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. पाहत चला नवीन अपडेटसाठी education tech YouTube channel. नमस्कार.